नमस्ते. आज आपण काल आपण पाहिलं की ताटका वध हे काल चॅप्टर कंप्लीट केलं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पाहत जा, सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक कमेंट शेअर करत जा. कमेंट पण करत जा की मला जेणेकरून समजेल की काय कमी आहे आणि मला तुमच्यापर्यंत मी काय देऊ शकते, हा विषय महत्त्वाचा आहे. सो आज आपण पाहणार आहोत अहिल्योद्धार. रामा हा आश्रम पूर्वी महर्षी गौतमांचा होता. तो इतका दिव्य होता की देवही त्याची प्रशंसा करीत. ahlydhvr. एक दिवस ऋषी गौतम आश्रमात नव्हते, तेव्हा उपयुक्त अवसर पाहून शचीपती इंद्र गौतम ऋषींचा वेश धारण करून आला. बघा, आणि अहिल्यास म्हणाला, सदा सावध राहणाऱ्या सुंदर स्त्रिये, रतीची इच्छा ठेवणारे नम्र पुरुष ऋतुकालाची वाट पाहत नाहीत. सुंदर स्त्रिये, मी इंद्र तुझ्याबरोबर समागम करू इच्छितो. महर्षी गौतमांचा वेश धारण आलेल्या इंद्राला ओळखूनही त्या दुर्बुद्ध स्त्रीने, हे देवराज इंद्रा, तूही माझी इच्छा पुरी कर. कुतूहलाने तिने त्याच्याबरोबर समागमाचा निश्चय करून त्याचा प्रस्ताव स्वीकारला. पहा, आता अहिल्योद्धाराचा जे काही वर्णन केले आहे किती छान केलेलं आहे. इंद्र आपली इच्छा करतो हेच तिला कुतूहलाचे वाटले. तिने इंद्राला संतुष्ट केले व म्हटले, इंद्रा, मी या समागमाने कृतार्थ झाले. तू आता इथून लवकर निघून जा. हे देवेश्वर, गौतमाच्या कोपामुळे आपण आपल्या आणि माझे रक्षण करावे. त्या हसून इंद्र म्हणाला, हे सुंदरी, मीही खूप संतुष्ट झालो आहे. आता जसा आलो होतो तसा जातो. अहिल्याशी समागम करून इंद्र झोपडीतून पळून जात असता गौतम ऋषी आश्रमात प्रवेश करीत होते. पहा, तेवढ्यात गौतम ऋषी आले. त्या तपोबल संपन्न ऋषींना पाहून इंद्र घाबरला. दुराचारी इंद्राने आपलाच वेश धारण केला आहे हे पाहून ऋषींच्या सर्व गोष्टी ध्यानात आल्या. त्यांनी संतापाने त्याला शाप दिला, माझे रूप धारण करून तू पापकर्म केले आहेस, तू शंड होशील. लगेच इंद्राचे दोन्ही अंडकोश गळून पडले. सॉरी, हे काय आहे ते तुम्ही नंतर वाचून घ्या. नंतर ते आश्रमातून झोपडीत गेले आणि आपली पत्नी अहिल्याला शाप दिला. पहा, इंद्राने कसं रूप घेऊन अहिल्याशी समागम केलं आणि मग त्याच्यानंतर जेव्हा ऋषी आले त्यांना हे आवडलंच नाही. मग त्यांनी इंद्रालाही शाप दिला आणि आपल्या पत्नीलाही शाप दिला. दुराचारिणी, तूही येथे काही हजार वर्षापर्यंत राखेत शिळा होऊन पडशील. जेव्हा दशरथपुत्र श्रीराम येथे पदार्पण करते त्यावेळी तुझा उद्धार होईल, मग पुन्हा तू माझ्याकडे येशील. असे म्हणून गौतम ऋषी आश्रम सोडून गेले व हिमालयात जाऊन तपश्चर्या करू लागले. किती छान हे म्हणजे खूप वर्णनही छान केलं आहे.
मग विश्वामित्र श्रीरामाला म्हणाले, रामा चल तेथे जाऊन अहिल्याचा उद्धार कर. तेथे आश्रमात जाऊन श्रीरामांनी पाहिले की अहिल्या आपल्या तपश्चर्येने देदीप्यमान होत आहे. तिला कोणीही पाहू शकत नसे. तिचे स्वरूप दिव्य होते. गौतमाच्या शापामुळे श्रीरामाचे दर्शन होण्याआधी तीनही लोकांतील कुठल्याही प्राण्याला तिचे दर्शन होणे कठीण होते. श्रीरामांचे दर्शन होताच गौतमाच्या शापाचा शेवट झाला. अहिल्या सर्वांना दिसू लागली. श्रीराम आणि लक्ष्मणांनी अहिल्याच्या दोन्ही पायांना स्पर्श करून विनम्र भावाने नमस्कार केला. गौतमाचे वचन अहिल्याला आठवले. तिने श्रीराम व लक्ष्मण यांना स्वीकारले. पाद्य अर्घ्य अर्पण करून त्यांचा आदर सत्कार केला. श्रीरामांनी आतिथ्य ग्रहण केले. अहिल्याने तपशक्तीने विशुद्ध रूप प्राप्त करून घेतले. गौतम ऋषी अहिल्याला परत मिळून सुखी झाले. किती छान आहे हा अहिल्योद्धार. अहिल्योद्धार जे आहे स्टोरी एका जे गौतम ऋषींच्या अहिल्या ही जी पत्नी असते त्याच्याविषयी आहे. तर आपण त्याच्यानंतर जे आहे जो चॅप्टर आहे की मिथिला नगरीत प्रवेश विश्वामित्रांचे वर्णन, हे नंतर पाहूयात.